तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे Danny creation पाचशे बारा. तर मित्रांनो, आज आपण निघालेलो ज्योतिर्लिंग काटेबारी यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं ओपन बैलगाडा शर्यतीचं मैदान होतं.
भरलेले आहे. हा,
निघाले कुठे चाललो आपण आता?
आज आपण चाललोय बैलगाडा शर्यत बघायला. पंचक्रोशीतील सगळ्यात मोठी बैलगाडा शर्यत गुळूंच्या गावात भरली आहे ज्योतिर्लिंग काटेबार यात्रेनिमित्त.
हे काय तुला कुठला बैल आवडतो म्हणला?
मग तू
मथुर, बिनजोडचा बादशाह मथुर. मित्रांनो, आमच्या सोबत आता आहे. काय नाव मित्र तुझं? काय कुठला आहे तू मित्र? तर तुमच्या तिकडे कुठले बैल फेमस होतात?
ते मला बी तर सांगितलं तर माझं काय तर नाही कुठं नाही असं ते काय
तर मित्रांनो, आपण आता पोहोचलो आहोत झिरो पस्ती गुळूंचे राख रोडला मित्रांनो. आणि भव्य दिव्य असं ज्योतिर्लिंग काटेबारी यात्रेनिमित्त असं भव्य दिव्य ओपनचं मित्रांनो मैदान भरलेले खतरनाक असं मित्रांनो. इथून आपण मित्रांनो एंट्री करायची. बघा मित्रांनो बोर्ड, ज्योतिर्लिंग व ज्योतिबा काटेबारी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो गर्दी किती. काय काय सांगशील?
आता हे बघा, ही गर्दी बघूनच आपल्याला कळतंय की केवढं मोठं मैदान आहे आपल्या गुळूंच्या गावात भरलेलं.
ऊन जास्त होतं तरी पण मित्रांनो मैदानावर गर्दी होती. आणि इकडं होता आमच्यासोबत, इकडे ह्याला म्हणलं गाडी लावून, इकडं आता हर्ष हर्षला म्हणलं लागा ऊन लागतं तरी आलाय तेव्हा बैलगाडाचा लय दिवाण आहे. तर मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा.
दादा ड्रायव्हर ढवळचा ढवळ आणि आवारवाडी या दोन ड्रायव्हरांच्यात लढत झाली.
इकडे मैदानावर बघा बैलगाडा प्रेमी किती जमलेले, कारण का भव्य दिवस ओपन बैलगाडा शर्यत होता आणि सगळे नवीन नवीन आणि टॉपची पण बैल मित्रांनो.
या दोन गाड्यांना या ठिकाणी सामना निकाल गाड्या सुटल्या.
इकडे सुटला लगेच.
त्रेपन्न सुटला, त्रेपन्न पळतो या मैदानातील आणि त्रेपन्न मध्ये सुंदर असे लढत चालू आहे. कोण होतोय त्रेपन्नचा गट विजयी? बघा कशा नऊ ते दहा गाड्या पळतात किती, त्यातल्या दोन बाद झाल्या. आल्या इकडे एक नंबर तासावरी सुद्धा गाडी पळते, पड्याल तिकडे सुंदर अशी गाडी पळते आणि मधनं बारक्यांना बाजी मारली.
इकडे बारक्याने बाजी मारली आणि आमचा बारके म्हणला चला आता सुट्टीला जाऊ. इकडे खाली इकडे धनावडे वापरून झेंडा टाकला की बैल बघा धुराळा करतच निघाली.
केंद्र गुळुंचे कन्नडवाडीकरांच्या मैदानातील पंचावन्न पळतो, एक बाद झाला, एक प्रेक्षकांच्यात गेला.
चायला म्हणलं इकडे कशाची गर्दी काय माहिती, काय झाला काय मॅटर काय माहिती. हे लगेच आमच्या
इथं या पंच सुद्धा आपण इथं या त्यांना विशेष ज्यांच्या उद्देश ते चालेल ते दाखवा काय असेल त्यांचं ऑब्जेक्शन त्यांना. अठ्ठावन्न सुटला या मैदानातील आणि अठ्ठावन्न मध्ये सुंदर असे लढत चालू आहे. कोण होतोय?
गटविजेता जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आड्याल म्हातार पळतोय. पड्याल सुद्धा सुंदर अशी गाडी पळतीये. त्याच्या पड्याल तिकडून बाजी येतोय.
मैदानावर आलो आणि पेरू खाल्ले असं होणार नाही. डायरेक्ट पेरू घेतला आणि पेरूच्या फोड केला.
कमी नाही समजायचं नाही, कमी लेखायचं नाही.
आपल्याला मित्रांनो मैदानावर आले हे वाक्य नेहमी ऐकायला भेटतं.
इथं काही घडू शकतं, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र अतिशय.
इकडे गाडी बघा निघाली, साम्राज्य आणि बजरंगची गाडी.
तिकडे उपयोग नाही. गाडी मालकाचा पंच ऑब्जेक्शन काय चेक असावा तिथं निकाली पंचांपाशी.
ड्रायव्हर होते नाना ड्रायव्हर गुळूंचेकर.
विकी शेट तिकडे असतील बघा. एकोणीस मधली नौकरी सुना मयूर सनस पंधरा सुट्टी मेकर चार आणि पाच मध्ये काटाकीर लढत आहे आणि पड्याल सहावा घुसतोय की काय, परंतु बाजी मारली कोणी?
इकडे गाड्या धुरळा करतच वर आल्या.
सचिन
आता होणार आता सेमी फायनलचा धुराळा मित्रांनो. सगळ्या गाड्या निघाल्या आता खाली. इकडे बघा सोन्या बावीस अकरा आणि गुळूंचेकरांचा शाहीर. शाहीरचा आणि सोन्या बावीस अकराचा पायरा होता मित्रांनो. शाहीर पण खतरनाक पळतो, गुळूंच्या बैल आहे.
बाद झाले आणि सात जणांच्या लढत आहे. इकडून चित्रे आणि बिरजा आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व सुटला आणि पाच मध्ये सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिरणारी लढत चालू झाली.
पाच मध्ये एक गाडी बाद झाली आणि बाकी गाड्यांमध्ये अटली आणि तटीची लढत चालू आहे. बघूया कोण होतोय पाचव्या सेमी मध्ये गुलालाचा मानकरी. पर्याल सुंदर अशी गाडी पोहोचते. बघूया बाजी मारतोय का? अतिशय सुंदर.
सगळं सेमीफायनल संपल्यानंतर मित्रांनो बघा अंधार पडलेला आणि आता फायनलचा फेरा सुटणार होता.
मारली.
खतरनाक अशी लढत चालणार होती मित्रांनो. ह्या फायनलमध्ये चंदर आहे आणि फायर आणि अं, हे पण आहे, हरण्या पण आहे मित्रांनो. हरण्या आणि मानगरकरांचं वादळ.
मैदानातील फायनलचा फेरा पोहतोय. नऊ गाड्या होत्या, त्यातला एक बाद झाला. आठ जण पळतायत. आठ जणांमध्ये काटा केला जात आहे. आणि इकडे वडकीकरांचा पाहिजा पड्याल सुंदर, तिकडं चंदर आणि मध्ये हरण्या आणि ज्याला वाटलं नव्हतं त्यानं.
इकडे निकालात बाजी मारली मित्रांनो चंदर आणि फायर. मी प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक.